नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. ज्याचं नाव आहे Ritesh Revale. तर मी आत्ता आहे कनकेश्वरला, जे आहे अलिबागमध्ये. आत्ता जस्ट मी पाच मिनटं वरती आलो पायऱ्या चढून. ह्या तुम्ही बघू शकता, ह्या पायऱ्या तुम्हाला अशा प्रकारे तुम्हाला दिसतील पायऱ्या. ह्या अशा वरपर्यंत पायऱ्या आहेत मंदिरापर्यंत. ह्या कमीत कमी सहाशे पायऱ्या आहेत पूर्ण. आणि आपल्याला इथून पायथ्यापासून वर जाण्यापर्यंत जवळजवळ एक तास लागतो. तर आपण बघू आपला प्रवास कसा होतोय वरपर्यंत. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि शेवटपर्यंत बघा आणि जॉईन राहा. चला, जस्ट पंधरा मिनटं झाले वरती आलो, खूप दमलो. आणि येताना पाणी नक्की घेऊन या. पाणी प्यायल्यानंतर प्लास्टिकचे बॉटल त्या कचराकुंडीमध्ये टाकून द्या. कनकेश्वर देवस्थान येथून मंदिर शिवमंदिर चारशे पंचवीस पायऱ्या आहेत, सुमारे तीन हजार सातशे पन्नास फूट आहे. हे तुम्ही इथं बघू शकता. दुपारचे वाजले तीन, ऊन पण तेवढंच आहे, पण इथे चांगल्या प्रकारे वारा असल्यामुळे ऊन तेवढं लागत नाही. आणि तुम्ही बघू शकता पाठीमागचा नजारा खतरनाक. चला लवकर जाऊया, लवकर रिटर्न पण यायचं आहे. आणि तुम्हाला वरती जात असताना अशा प्रकारची झाडं म्हणजे सावली तुम्हाला भेटून जाईल. खूप मोठमोठी झाडं आहेत. हे बघा, इथे खाली पण एक झाड आहे, तिथे पण थांबू शकता. काय बोलतोस तू? जाऊनच वरती, जाऊनच वरती तू. चल, भारी आहे.
मी जेजुरीला सुद्धा गेलो होतो, कडेपठारला, तेव्हासुद्धा अशाच पायऱ्या आहेत, पण त्या खूप अवघड आहेत. म्हणजे तुम्ही पाच मिनटं चाललात तर तुम्हाला दम लागलाच पाहिजे. त्याच्या मानाने ह्या ज्या पायऱ्या आहेत त्या एवढ्या कठीण नाहीत आणि चालणं सोपं आहे. जर तुम्हाला वे जेजुरीचा व्हिडिओ बघायचा असेल कडेपठारचा तर माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही नक्की बघू शकता. आणि thank you so much. तो व्हिडिओ माझा असा पहिला आहे जो एक लाखपेक्षा जास्त लोकांनी पाहिला आहे. Thank you so much असा सपोर्ट केल्याबद्दल. हां, अर्धा तास झालेला आहे आणि अजून साडेतीनशे पायऱ्या आणि दोन हजार चारशे फूट उंच असा प्रवास आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता.
नागोबाच्या टप्प्यापासून सुमारे तीनशे मीटर अंतरावरील पायरीला देवाची पायरी असे म्हणतात.
इथे तुम्ही आलात ना तर शांत एका ठिकाणी बसलात, इथे बसायची पण खूप चांगली सोय आहे प्रत्येक वेळी. तर तुम्हाला पक्ष्यांचे आवाज खूप जास्त दिसतील तुम्हाला. आणि आता उन्हाळ्याचा असताना सुद्धा एवढा पक्षी आहेत वगैरे सर्व आहे. पावसाळी जर आलात तर याचं वातावरण खूप वेगळं आहे. तोपर्यंत जरा शांत राहतो आणि पक्ष्यांचे आवाज ऐका एकदा. पाठीमागे तुम्ही बघू शकता एवढा चांगला परिसर, लोकेशन हे खूप चांगलं आहे आणि भारी वाटतंय.
गायमांडीपासून तीनशे मीटर अंतरावर पालेश्वर मंदिर आहे. या पालेश्वर मंदिरामध्ये तुम्हाला शिवलिंग पाहायला भेटेल.
पालेश्वर मंदिरापासून थोडे पुढे गेल्यावरती तुम्हाला अशा प्रकारे कमानी भेटेल. या कमानीच्या ठीक डाव्या बाजूला काही प्राचीन समाधी आणि वास्तू दिसून येतील.
आत्ता आलो आहोत आपण वरती आणि पाठी बघताय तुम्ही मारुतीचं मंदिर आहे आणि इकडेच तुम्हाला इकडे कुंड दिसेल, खूप मोठं कुंड आहे. आणि ही जर तुम्ही वास्तू बघाल तर वास्तूची यशदशा झालेली आहे. आपण दर्शन घेतलं आहे, पाया पडलेलो आहेत. आता आपण कुंडाच्या इथे जाऊया, बघूया. आणि इथे असं बोलतात की इथे रात्री वगैरे वाघ वगैरे येतात पाणी प्यायला, त्यांची जागा आहे असं मी खाली एक काका भेटले होते, त्यांनी मला सांगितलं. तर तुम्ही ही बघू शकता, एकदम खतरनाक जागा आहे.
पालेश्वर मंदिरापासून दोनशे मीटर अंतरावर एक पुरातन श्री मारुती मंदिर आहे. त्यालगतच ब्रह्मकुंड ही पुष्करणी लागते. या ब्रह्मकुंडावर अस्थिविसर्जन, क्षौर कर्म इत्यादी विधी भाविक मंडळी करतात.
तर इथे तुम्ही बघितलं तर आपल्याला चार प्रकारे या इथे येण्याची मार्ग दिसतात. एक, दोन आणि हा माझ्या पाठीमागचा आहे तीन आणि हा चौथा द्वार. तर पाणी स्वच्छ आहे. चला पुढे आपण बघूया. खूप छान वाटते. आणि पावसाळ्यातून इथे हा जो स्पॉट आहे हा खतरनाक वाटेल असं वाटतंय मला. एक दिवस पावसातून पण इथे व्हिजिट करणार मी.
श्री कनकेश्वर भगवान शंकराचे पुरातन मंदिर निसर्गाच्या पर्वतावर असून हे एक पवित्र स्थान मानले जाते. अनेक ऋषीमुनींनी आणि शिवभक्तांनी तपश्चर्या साधना करण्यासाठी कनकेश्वराच्या डोंगरावर वास्तव्य केल्यामुळे ही एक तपोभूमी म्हणून प्रसिद्ध आहे. कनकेश्वर मंदिराबाबत अनेक शिवभक्तांकडून दंतकथा सांगितली जाते. त्याचप्रमाणे कंकासूर नामक राक्षसाने कनकेश्वर तपोभूमीवर भगवान श्री शंकराची आराधना सुरू केली व त्याचा उग्र तपश्चर्येमुळे भगवान शंकर प्रसन्न झाले व कंकासुरास त्याला हवा तो वर देऊ केला. कंकासुराने तात्काळ शंकरा मला तुझ्याबरोबर द्वंद्वयुद्ध खेळायचे आहे असा विचित्र वर मागितला. भगवान शंकराने तथास्तु म्हटल्यानंतर दोघांचे तुंबळ युद्ध सुरू झाले. दोघांपैकी कुणाचीही हार न झाल्यामुळे कंकासुराच्या सामर्थ्यावर भगवान श्री पुन्हा प्रसन्न झाले आणि आपला उद्धार होईल असा चांगला वर मागण्यास कंकासुराला सांगितले.
द्वंद्वयुद्धाच्या स्थानी म्हणजेच श्री कनकेश्वर पर्वतावर आपण कायम राहावे असा वर कंकासुराने मागितला. श्री शंकराने तथास्तु म्हणून कंकासुराला एक अट सांगितली. या तपोभूमीवर तुला कायमचे स्थान हवे असेल तर तू पाळता झोप. तुझ्या पाठीवर मी यज्ञ करेन. हा यज्ञ केल्यामुळे तुला मुक्ती मिळेल व तुझे नाव या पर्वतावर अजरामर राहील. कंकासुराने क्षणाचाही विलंब न करता पाळते झोपून भगवान श्री शंकराला आपल्या पाठीवर यज्ञ करण्याची विनंती केली. भगवान श्री शंकराने कंकासुराच्या पाठीवर यज्ञ केला व यज्ञाच्या ज्वालांनी कंकासूर भस्मसात झाला. तेव्हापासून या तपोभूमीला कनकेश्वर असे नाव प्राप्त झाले आणि श्री शंकरांना गडावर वास्तव्य करावे लागले. श्री कनकेश्वर मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये हेच स्वयंभू शिवलिंग आपण पाहतो. श्री कनकेश्वर पर्वतावरील शिवलिंगावर पूर्वी मंदिर नव्हते. आठव्या शतकाच्या सुमारास शिवलिंगावर मंदिर बांधण्यात आल्याचा आधार मिळतो.
समोर खाली येणाऱ्या ज्या पायऱ्या आहेत तिथून जर तुम्ही खाली आलात तर तुम्हाला अशा प्रकारचे हे मंदिर दिसेल छोटं, आणि इथे एक फोटो स्पॉट म्हणून दिसेल तुम्हाला. बघू शकता तुम्ही, इथे तुम्हाला पूर्ण एक चांगला स्पॉट दिसेल, हे बघा. आणि इथली शांतता तुम्हाला सर्व काही सांगून जाईल. मंदिराच्या ठीक समोर जर तुम्ही आलात पायऱ्या उतरून तर तुम्हाला हा स्पॉट दिसेल, खतरनाक स्पॉट आहे. आणि हा इकडे सेल्फी पॉईंट आहे, इथून तुम्ही व्ह्यू बघू शकता मस्त. आणि मी आता परत वरती जातोय. आजूबाजूला जंगल आहे, इथे जर तुम्ही पावसाळ्यातून जर येत असाल तर इथला जो नजारा आहे तो खतरनाक असणार आहे, कारण की एवढी मोठी मोठी झाडं आहेत. हे बघा, एवढी मोठी मोठी झाडं आहेत, अजून काय सांगणार. इथे छोटी छोटी घरं पण आहेत मातीच्या घरांची. आणि हे मंदिर कनकेश्वरचं. आणि इथून मी खाली गेलो होतो ह्या भागामध्ये.
इकडे खाली गेलो होतो, तो स्पॉट होता.
सर्व मंदिर फिरून झाल्यानंतर भूक लागली होती, त्यामुळे मी इथे वडापाव खायला थांबलो. इथला वडापाव खूप छान होता.
तर मंडळी, कनकेश्वर पूर्ण फिरलो, खूप काही पाहिलं. तर थोडा वेळ थांबलो होतो मंदिरामध्ये, खूप छान वाटलं गाभाऱ्यामध्ये सुद्धा जाऊन. तर आता मी निघालो आहे, परतीचा प्रवासामध्ये निघालो आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर प्लीज नक्की कमेंटद्वारे तुम्ही नक्की कळवा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, काळजी घ्या.